हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा विषय तुम्हाला माहीत असेल तर आपण आजच्या विषयावर बोलू. म्हणजे तुम्हाला लाईफमध्ये एकटं राहायला आवडतं का आपल्या फॅमिलीसोबत राहायला आवडतं, त्याच्याविषयी ही माहिती आहे. तर माझं एकटं जीवन आहे, म्हणजे माझा नवरा माझ्यासोबत राहतो, पण आम्ही तसं एक मी तशी एकटीच असते. मला काही नवरा फक्त आहे, बाकीचे नवऱ्याकडचे जे पण नातेवाईक असतात म्हणजे भाऊ, त्यांची बहीण, त्यांचे आई वडील, हे सगळे नातेवाईक माझ्याकडं नाही आहेत. कारण माझं लव्ह मॅरेज झालेलं आहे आणि लव्ह मॅरेज पण माहीत आहे तुम्हाला, माझं मी महाराष्ट्रातले आहे, माझा नवरा राजस्थानमधला आहे. तर आमचं लव्ह मॅरेज झाल्यामुळं आमच्याकडं नातेवाईक नाही, म्हणजे नातेवाईक आहेत असं नाही नाही म्हणून, पण ते काय आमच्यासोबत येत नाही आणि आम्ही पण त्यांच्याकडे जात नाही. तर हा प्रॉब्लेम आहे. तर माझं जीवन एकटीचं असतं, सगळं काही एकटीलाच करायचं असतं. तर माझी स्टोरी कशी आहे हे तुम्हाला पाहायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला माझा चॅनल सबस्क्राईब करायला लागेल, माझे व्हिडिओ पाहायला लागतील आणि माझे व्हिडिओ आवडले तर शेअरसुद्धा करायला लागतील. जर असं तुम्ही करत असतील तर तुम्ही माझा व्हिडिओ नक्की सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ पहा, माझी स्टोरी पहा. एक मुलगी असते, तिच्या लग्नाला अठरा वर्ष होतात आणि ती त्याच्या एकट्या नवऱ्याबरोबर स्ट्रगल करते, संघर्ष करते आणि आयुष्यात काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न करते. ही स्टोरी आहे माझी. तर तुम्हाला माझी स्टोरी आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की शेअर करा. का माझी माझं नशीब जरा इतरांपेक्षा वेगळं आहे, त्यामुळे माझ्या लाईफमध्ये नाती गोती असं काहीही चॅप्टर नाही आहे. तर एकट्या बाईची लाईफ कशी असते, म्हणजे एक फॅमिली कशी असते, ज्यांना नातेवाईक नाही काय नाही, ते लोक कसे राहतात, हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही माझा चॅनल पाहू शकता. कारण आमच्या लाईफमध्ये असे चॅप्टरच नाही. मला माझ्या नवऱ्याकडचे एकही नाते मला निभवायला लागत नाही. माझा नवरा आणि मी, आम्ही दोघं आणि आमचे दोन पोरं एवढंच आहेत. तर असं का बरं असेल का आम्हाला रा नातेवाईक नाही आहे? तर तुम्हाला हे जर पाहायचं असेल तर तुम्ही माझा चॅनल फॉलो करा, चॅनलचे व्हिडिओ पहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तर माझ्या हातामध्ये आहे हा आंबा, कारण आता आंब्याचा सीझन गेला तरी पण आमच्या इथं आंबे लागलेत. तर हा आंबा मी आता कापून खाणार आहे. आणि मला अजूनसुद्धा एक काम आहे, ते काम म्हणजे मला ह्या तुरी साफ करायच्या. तुम्ही पाहू शकता इथे ह्या तुरी आहेत, एवढ्या निवडायच्यात मला, कारण आपल्याला भाजी वगैरे करायला लागते तुरीची दा तुरीच्या दाण्यांची भाजी. आणि जर तुम्हाला माझे चॅनल आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ आवडत असेल शेअर करा. आणि तुम्हाला तुम्ही व्हिडिओ बनवत जा जर तुम्ही यूट्यूबर असाल तर. तर हा फोटो माझ्या मुलीच्या बड्डेतला आहे. ह्याच्या पहिले जे फोटो माझ्याकडे नाही तो मी टाकले. तर मी तेव्हा कशी दिसत होती हाच हाच ते फोटो आहेत म्हणजे. तर तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये माझं लग्न किती मी लहान होती आणि मी तेव्हा कशी दिसायची. तर तुम्ही पाहू शकता माझं वय किती असेल तुम्ही अंदाज लावू शकता. आणि माझ्या मिस्टरां.